हे पोखरा येथील विंध्यवासिनी मंदिर आहे. खूप सुंदर अशा प्रकारचा परिसर आहे. आज दिवसभर प्रचंड पाऊससुद्धा आलेला आहे. आताही पाऊस सुरू आहे. नेपाळमध्ये कधी केव्हा मोसम बदलेल हे सांगता येत नाही. तर हे विंध्यवासिनी देवीचं मंदिर या ठिकाणी आहे. खूप सुंदर आल्हाददायक मनमोहक परिसर या ठिकाणी आहे. मुळात नेपाळच संपूर्ण सुंदर आहे. या ठिकाणी हे सगळं अवलोकन करत असताना एका गोष्टीचं आश्चर्य आहे की कचरा अजिबात नेपाळमध्ये नाही. संपूर्णतः स्वच्छता आणि सर्व लोक, येथील सर्व नागरिक आणि सर्व यातायात व्यवस्था म्हणजे ज्याला आपण परिवहन व्यवस्था म्हणू, ती अगदी नियमात आहे. आणि सोबतच आणखी एक ऑब्झर्व करण्यासारखी गोष्ट या ठिकाणी आहे, ती म्हणजे इथे जे घरं आहेत ना, ह्या संपूर्ण पोखरा शहरामधील, तर हे सगळे एक दोन नाही तर तीन मजली बस, याच्यापेक्षा अधिक मजलीसुद्धा नाहीत. त्याच्यामुळे जेही काही असेल ते सं सर्व जमिनीवरच या ठिकाणी व्यवस्थापन करण्यात आलेलं आहे. बहुतेक होऊ शकतं इकडचा सगळा हा परिसर भूस्खलनाच्या सारखा असेल, त्यामुळे सुद्धा हे असं असू शकेल, हे सांगता येत नाही. पण तरीही खूप चांगली विठ्ठल परिवाराची ही यात्रा या ठिकाणी आमची सुरू आहे. आणि ह्या यात्रेच्या दरम्यान आम्ही आता पावसात सुद्धा या ठिकाणी हे अवलोकन आमचं सुरू आहे. उद्या पुढचा प्रवास मुक्तीनाथ येथून शंभर ते दीडशे किलोमीटर वर आहे. संपूर्ण पहाडी प्रदेश आहे, पहाडी प्रवास आहे, त्यामुळे त्या पहाडी प्रवासाचा सुद्धा आनंद आम्ही घेणार आहोत. खूप सुंदर ही यात्रा आमची सुरू आहे. या ठिकाणी एक भगवान शिवशंकराचं सुद्धा मंदिर आहे.
मेन रोडमै बस्यौँ, सडक बंद होते.
ओम नमः शिवाय.